यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. आज या ठिकाणी जादूगर PB Hande social फाउंडेशनच्या माध्यमातून राष्ट्रीय पुरस्काराचं आयोजन केलं. त्या आयोजनाला उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर प्रत्येक व्यक्ती हा पुरस्कारार्थीच असतो असं मला वाटतं, कारण प्रत्येक जण समाजामध्ये काही ना काहीतरी करत असतो. परंतु समाज घडवण्याचं काम म्हणजे आम्हाला जे पुरस्कार देऊन आम्हाला घडवण्याचं काम जी व्यक्ती करते, सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. हांडे साहेब, अशा व्यक्तींना निवडून तुम्ही या ठिकाणी सन्मानित करताय. आम्हा तमाम सर्व पुरस्कार्थींच्या वतीने तुमचं मनपूर्वक धन्यवाद. आम्ही काम करतो, आम्हाला वाटतं आम्ही खूप काही केलं आणि मग आम्हाला पुरस्कार मिळतात. मग एक पुरस्काराचा रेफरन्स देऊन दुसरा मिळतो, दुसऱ्याचा तिसरा मिळतो. परंतु तुम्हाला सांगतो, तुम्हाला 500 पुरस्कार मिळाले तरी तुमचं काम थांबलेलं नसतं, हे लक्षात ठेवा. आजपासून आपलं काम पुन्हा वाढलेलं आहे. मला मोठेपणासाठी सांगायचं नाही, मला आता 386वा पुरस्कार आहे, वयाची 52 वर्ष आहे, 386 होतं. योगायोगाने येतं, चांगला बोलतो, नेता आहे. मी एका पक्षाचा, राज ठाकरेच्या पक्षाचा महाराष्ट्राचा नेता आहे. हो, नानासाहेब बबनराव घोलपांच्या संस्थेचाच नेता आहे. अशा अनेक संघटनावर काम करत असताना लोक बोलवतात, परंतु खरं सांगतो तुम्हाला की जेव्हा काम करत असतो आणि असा पुरस्काराच्या माध्यमातून एक पाठीवर थाप मिळते, तेव्हा खऱ्या अर्थानं समाज घडवण्याचं काम आमच्या हातून होईल असं आम्हाला वाटत असतं. आणि हे मोठं काम तुम्ही करता हांडे साहेब. हांडे साहेबांची माझी ओळख खूप जुनी आहे. जशी खोपोली ते मला वाटतं पनवेल ते खोपोली, डोळ्यावर पट्टी बांधून तेच डोळे बंद करून त्यांनी मोटरसायकलवर मला वाटतं रॅली काढली, तेव्हा मी त्यांच्याच रॅलीमध्ये होतो. आणि ते वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर, त्यावेळी मी होतो तेव्हा नव्हतं, पण त्याच्यानंतर वर्ल्ड रेकॉर्ड झालं. आणि जादू करतात ते तुम्ही पाहिलेच आहेत, पण तुमची खरी जादू अशी आहे ना की माणसावर हात ठेवायचा आणि माणसाचं सोनं करायचं, आणि ही जादू एकदम महत्वाची आहे. या ठिकाणी सगळ्यांना ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालाय त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांना पुरस्कार मिळो अशासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो, पुढच्या वेळी त्यांना सुद्धा असाच पुरस्कार मिळो. मी जाता जाता वाकचौरे सर हे आमचे नेते आहेत, 15 वर्षापासूनचे, म्हणजे मी त्यांचे आमचे नेते आहेत आणि मी त्यांचा कार्यकर्ता आहे. आदरणीय बबनराव घोलप माजी समाज कल्याण मंत्री यांच्याबरोबर काम करत असताना यांच्याशी अनेक संबंध आले आणि मला हे माहीत नव्हतं ते वक्तेच आहेत पण कवी पण आहेत. आता त्यांचा कविता संग्रह तर मी पुन्हा माझ्या जवळजवळ 15 कविता संग्रह प्रकाशित आहेत.
अनेक कविता इंडिव्हिज्युअल लिहिलेल्या आहेत, प्रकाशित आहेत. मी माझी एक कविता फक्त तुमच्यासाठी, मला वाटलं की आत्ताच्या युगामध्ये काय चालू आहे, मग मी कुणाला बोलणार? मग मी छत्रपती शिवराय यांना मी बोलतोय की सध्या काय चालू आहे. कवितेचं नाव आहे काय सांगू राजे तरी आम्हाला जगावं लागतं. काय सांगू राजे तरी आम्हाला जगावं लागतं. <clears throat> हिंदवी स्वराज थापले आपण, हिंदवी स्वराज्य थापले आपण, राष्ट्रप्रेमाची ज्योत पेटवली आपण, तरी फुकट मिळालेल्या स्वराज्यावर स्वतःची पोळी भाजणाऱ्या पुढाऱ्यांना नाईलाज असतो साहेब साहेब म्हणावं लागतं. काय सांगू राजे तरी आम्हाला जगावं लागतं. रयतेसाठी जीवाचे रान केलेत आपण, रयतेसाठी जीवाचे रान केलेत आपण, वेळ प्रसंगी दुष्कर्माचे प्राण घेतले आपण. किंमत नाही बलिदानाची आणि त्यागाची, उगीच जगायचं म्हणून जगण्यापेक्षा नाईलाज असतो इच्छा मरण मागावं लागतं. काय सांगू राजे आम्हाला तरी जगावं लागतं. आजकाल इथला तरुण मस्तीत आपल्या मग्न आहे, आजकाल इथला तरुण मस्तीत आपल्या मग्न आहे आणि स्थापन केलेली तुमची मूर्ती मनामनामध्ये भग्न आहे. टाळ पताका आणि मिरवणुकीत जयंती तुमची साजरी करताना वर्षातून 2 वेळा वेड्यासारखं नाचावं लागतं. काय सांगू राजे तरी आम्हाला जगावं लागतं. स्वराज्य तर मिळाले, स्वराज्य तर मिळाले, पण सुराज्याचा पत्ता नाही आणि निर्भर इथले राज्यकर्ते आणि मर्दांच्या हातात सत्ता नाही. तलवारी झाल्या भुरथड आमच्या, आता शब्दांनाच धार उरली आहे. जीवनपणीच आमची मराठी आम्ही आमच्याच हाताने पुरली आहे. उघड्या डोळ्यांनी पाहतो राजे, उघड्या डोळ्यांनी पाहतो राजे, कसं आमचं आम्हाला भोगावं लागतं. काय सांगू राजे तरी आम्हाला जगावं लागतं, तरी आम्हाला जगावं लागतं. आणि आम्ही जगतो. पण खरंच आज राजकारणाविषयी बोलायची गरज नाही, म्हणून राजकारणाचा चोथे झालेला आहे. सर्वसामान्य माणूस हा वैतागलेला आहे. राजकारण म्हणले की त्याच्या तळपायाच्या पापड होते, परंतु तरी चांगल्या व्यक्तीने राजकारणात आलं पाहिजे. जसे आमचे वाकचौरे साहेब आहेत, अत्यंत सुंदर काम केलं, एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, एकदम साधं सोपं सरळ काम करणारी व्यक्ती आहेत आमच्या समाजाचे खासदार. आणि असंच चांगल्या लोकांनी, युवकांनी राजकारणात येऊन, समाजात येऊन समाजकारण केलं पाहिजे, राजकारण केलं पाहिजे आणि सत्तेत आलं पाहिजे. जर आपण मतदानाची दिवसाची सुट्टी म्हणून एक सुट्टी समजून आपण पिकनिक केली तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो की नाईलाज जातो, ज्याला आपल्याला गरज नाही अशी लोक त्या ठिकाणी येतात आणि मग जे तुम्ही पाहताय ते घडतं. म्हणून मला असं वाटतं की नवीन तरुणांनी राजकारणात येऊन चांगलं काम केलं पाहिजे आणि राजकारण म्हणजे समाजकारण अशा पद्धतीने वागलं पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी वाटतंय. या ठिकाणी मला बोलवलं, मान सन्मान दिला आणि बोलण्याची संधी दिली आणि खास करून कविता ऐकली, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र.